मी काय म्हणून राहिलो होतो?
हां, काय म्हणून राहिले सांगा.
मी म्हणत होतो की मला सोम्याचा फोन आला होता आज सकाळीच.
हम्म, आलाच होता का त्याचा फोन? हां, काय म्हणे मग तो? पैसे गिसे मागत असेल.
हो, तुला कसं माहीत?
मला सर माहीत आहे, मला माहीत आहे तो कसा आहे तर मला सर माहीत आहे. त्याला पैसे लागले कीच त्याचा फोन येते, तसा थोडा फोन येते. त्याला तशी आठवण नाही येत मायबापाची. पैशाची गरज पडली की बरोबर आठवण येते. बायको म्हणत असेल ना, मागा तुमच्या आईले, मागा तुमच्या आईले, मग लावते मग तो फोन पैशासाठी. हे नाही विचारत तब्येत कशी आहे, काय आहे, बाबाची तब्येत चांगली आहे का, आईची तब्येत चांगली आहे का. हां, पैसे लागले कीच फोन करते, नाही तर मग हं, विचारतही नाही.
हां, हे तर बरोबर बोलली तू. अं, तुला जेव्हा पैशाची गरज पडते तेव्हाच त्याचा फोन येते, तसा नाही येत त्याचा फोन.
त्याला काय करावं लागते आपलं, तो आपल्या संसारात गुंग आहे. त्याला मायबापाचं काही थोडं घेणं देणं आहे. मायबाप काय करत आहे, कसे आहे, त्याला काही घेणं देणं नाही. त्याला फक्त त्याची बायको आणि बस झालं. त्याला कोणीच नाही दिसत. त्याला ना मायबाप दिसत ना कोणी दिसत. त्याला काही फक्त पैशाची गरज पडली कीच फोन येते त्याचा, तसा फोन नाही येत.
हो, पैशाची गरज पडली कीच फोन येते त्याचा. पण आपला पोरगा आहे ना तो, हा एकोणता एक पोरगा आहे ना, त्याला आपण मदत नाही करू तर कोण पण मदत करीन मग? हा, कोण करीन तूच सांग.
काहून त्याला समजत नाही का अडीपडीले पैसा संगवून ठेवा म्हणून, आपल्याजवळ जमा करून ठेवा. हां, आला पैसा की हे घे ते घे, इकडे उडव तिकडे उडव, कपडे घे, हे घे ते घे, असे करतात आणि पैसा उडवून टाकतात पुरा. मग खतम झाला की आपल्याला मागतात.
हो ना व, ते सिटीमध्ये राहतात ना, त्याला सर इकत घ्यावं लागते, सर इकत घ्यावं लागते. आपल्याला काय भाजीपाला हे ते आपल्याला तर वावरातूनच भेटते, आपल्याला नाही लागत एवढा. आणि तिथं गॅस सिलेंडर आहे तर त्याच्यासाठी गॅस सिलेंडर आणा भरून, हे आणा ते आणा. आपल्याला काय जैतन आणलं की बनवला स्वयंपाक, आपल्याला गॅस सिलेंडरचाही खर्च नाही लागत, आपला खर्च कमी आहे. हा, दोघंच बुडाबुडी आहो, काय खर्च आहे आपला? ते त्याची फॅमिली मोठी आहे, लेकरं आहे, बाकरं आहे त्याले, हा म्हणून त्याला लागतात पैसे. लागले तर थोडेसे आपण देतो तर काय होते.
एवढंच तुम्हाला वाटते तर जा ना मग त्याच्याजवळ राहिले.
नाही व, मी म्हणून राहिलो की बा एक क्लास कमवणार आहे तर पुरत नाही, म्हणून थोडीशी मदत लागली द्या आपण.
हो, ते पा पैसे द्यायच्या वेळात अ, बादमध्ये पाहू. पहिले मला तुम्ही हे सांगा, तुम्ही ना आज हरभरा नेला होता ना, हां विकायला अ, बाजारात नाही, तर काय पैसे आले असतील ना त्याचे? द्या पैसे काढा बरं लवकर,
हो आले पैसे, आहे मी ठेवलेले, देतो थांब.
द्या सटकन.
हो ना बाप्पा देतो ना, काय घाई करू राहिली तू? देऊ राहिलो ना, थांब ना.
नाही बापा, द्या लवकर, पैशाच्या बाबतीत नाही बापा. हां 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 द्या लवकर, मी भुलून जाईन नाही तर. द्या लवकर, मला हिशोब द्या पुरा.
हो हो देतो थांब. हे घे बाप्पा पैसे, घे मोजून घे.
किती आहे तर पैसे, किती झाले?
अं, दोन हजार रुपये आहे पाय.
द्या बरं, द्या लवकर सटकन पैसे. हां बाप्पा, मी न म्हटलं म्हणून दिले पैसे, नाही तर दिलेच नसते, पाठवून दिले असते वाटते पोराले. नाही सुभद्रा, ये बा बाहेर, तर अशी काम आहे थोडं. काय करू राहिली अंदर, ये ना बाहेर. ऐ माय बाई, हा तर चंपाचा आवाज येऊ राहिला मला. हं, चंपाला काय काम आहे माझ्यासोबत आता? हं, चल जाऊन पाहतो काय काम आहे तर. हो चंपा, येऊ राहिली, थांब.
ये ना पटकन, काय करू राहिली, ये ना. सांग माय बाई, इले काय काम आहे माझ्यासोबत अर्जंट एवढं एवढ्या घाईघाईनं बोलवू राहिली. आली ना वा, थांब ना थोडी, येऊ राहिली ना.
जाय लवकर, तू दोस्तीन आली, जाय. अं, काही सांगत असेल अर्जंट, जाय बरं, काय म्हणून राहिली पाय.
काही नाही, इकडल्या तिकडल्या गोष्टीच करते ते, दुसरं काय करते.
हा पण एवढं अर्जंटमध्ये आवाज देत आहे तर काही अर्जंटच काम असेल ना, म्हणूनच आवाज देऊ राहिली ना. जाय ना, पाय ना काय म्हणते तर.
सुभद्रा, तुला माहीत आहे का काय चालू आहे त्या गावामध्ये? काही माहीत आहे तुला? नाही बाप्पा, मला नाही माहीत काय चालू आहे तर. काय चालू आहे सांग ना तू. अव आपली कलाबाई नाही का, कलाबाई, अं, तिची पोरगी नाही का स कविता, अं, तिचं साक्षगंध झालं ना काल. कोणती तेच कविता ना ब्युटी पार्लरवाली? हो हो, तेच ब्युटी पार्लरवाली कविता. माय बाई, अं, मला तर नाही बोलवलं बाई ना साक्षगंधाले. तुला बोलवलं होतं का हो चंपा? नाही, मलाही नाही तो बोलवलं, मलाही नाही बोलवलं. आपण दोघी चांगले आहो ना तर आपला राग करतात सारे लोक. हां, आपण खरं बोलतो ना, आपल्याला खरं बोलणं येते. हां, जे खोटाळे लोक आहे ते त्याची पट्टे, त्याला बोलवलं, कांताबाईला बोलवलं, कांताबाईचं पुरं घर बोलवलं होतं सहपरिवार. हां, रंजना गिंजना सराईले बोलवलं, फक्त तुले आणि मला सोडलं बाई, आणि आपल्याला नाही बोलवलं. हो का हो? आपल्या दोघीलाच सोडलं का लगे? आपल्या दोघीला नाही बोलवलं? नाही, लहान नाही झाली आता या कलाबाईची. हां, लहान नाही झाली. हां, मासंग जाता येता बोलते. हां, काय करू राहिली सुभद्रा, जेवली का सुभद्रा, पाणी भरलं का सुभद्रा, झाले का कामं सुभद्रा? हां, मासंग बोलत राहते. आणि काकू काकू म्हणताना माय तोंड नाही थकत तिले, आणि तिनं लगे मला बोलवलं नाही. हां, जशी काही ओळखच नाही आहे. हां, मला तर बोलवतच नाही ना कोणी. त्या रंजनानं बी केलं होतं तिच्या पोरीचं साक्षगंध, तर मला बोलवलं नव्हतं. आता ती तसंच तिचं हिनं पाहिलं की बा हिला काय बोलवावं लागते सुभद्राले, काही बोलवा नाही लागत. हां, असंच सोचतात, म्हणून अं, मला बोलवलं नाही ताईनं. हां, लहान नाही झाली आता या कलाबाईची, लहान नाही झाली. हो हं, बोलवायला पाहिजे होतं. मला नाही बोलवलं तर जाऊ द्या बा, माझी जास्त ओळख नाही आहे, पण तू इथं ओळख आहे ना, तू तर चांगल्यानं ओळखतं ना. हां, जाता येता बोलतं, तिच्या पोरीच्या ब्युटी पार्लरमध्ये चालतं हमेशा. हां, तुला तर बोलवायलाच पाहिजे होतं, पण तिनं तुला नाही बोलवलं, तिनं तुला बोलवायला पाहिजे होतं. याचा अर्थ हा झाला तू इज्जत नाही करत, ते कांताबाईची यायची त्याची इज्जत करते, तू इज्जत नाही करत म्हणून तुला बोलवलं नशीन. नाही, मी तर वाट पाहत होती कधी साक्षगंधाला बोलवते म्हणून, मग आता दिमागातूनच ही गोष्ट निघून गेली होती. बरी तुला आठवण करून दिली हो मला चंपा, बरी आठवण करून दिली. आता सांगतो मी, आता सांगतो त्या कलाबाईले मला कसं काय नाही बोलवलं तर पाहतो मी. सुभद्रा, तुला काऊन नाही बोलवलं ते तिनं कलाबाईनं? तुझे भांडण झालेलं आहे का कलाबाईसोबत? काय चव भांडण आणि गिंडण, मस्त तर बोलते मा संग, चांगली तर बोलते, काऊन बोलवलं नाही काय माहिती तिनं मला. पण अं, तिनंही नाही बोलवलं आणि रंजना नाही नव्हतं बोलवलं, आणि दोघीही कांतीच्या दोस्तीनी आहेत दोघी, अं, म्हणून मला बोलवलं नशीन, नाही तर कांतीनंच म्हटलं असेल तिला काय बोलवतं, तिला नको बोलवू म्हणून. हो हो, असं होऊ शकते पण. हां सुभद्रा, तू बरोबर बोलली, तुला लय दिमाग आहे बाईना, लय दिमाग आहे तुले, तुझा दिमाग बरोबर चालवला तू ना. तिनंच म्हटलं असेल की इले बोलवू नको म्हणून. थांब ना आता, पाय ना कलाबाईची कशी काढतो मी आता जाऊन. थांब ना तू, पाय मजाच पाहता तू. माय नाव घेऊ नको येऊ देशील बाई म्हणतात नाही, माय नाव घेऊ नको सांगशील की चंपाने येऊन सांगितलं आणि साक्षगंध झालं आणि तुला बोलवलं नाही सुभद्रा असं तसं, माय नाव नको येऊ देशील माय म्हणतात. हां, तुला जे बोलायचं आहे ते तूच बोलशील, माय नाव नको येऊ देशील, नाही तर मा नवरा मारीन गिरीन बरं मला.
नाही ना हो चंपा, तुझं नाव काय लिहू देईन मी, तुझं नाव नाही येऊ देत. अं, कलाबाई, अं, तू ना साक्षगंधले मस्त केलं होतं बाई ना, अं, मस्त झाली होती आलू वांग्याची भाजी गिजी, मस्त स्वयंपाक झाला होता, मस्त साक्षगंध केलं नाही? हो ना बाई, केलं बाई, गरिबी गरिबी कसं बी, आपलं गरिबाची तर काय, हां गरिबी गरिबी केलं कसं बी. काय चवा गरिबी गरिबी मस्तच तर केलं, बुंदी होते, शेव होते, हां सरस तर होतं, काय नव्हतं, सरस होतं, मस्त केलं तू ना साक्षगंध. एका लग्नासारखं साक्षगंध केलं बाई ना तू ना, हां एका लग्नासारखं. हो ना बाई, मी ना म्हटलं एकोणती एक पोरगी आहे आणि आखरी लग्न आहे घरचं, म्हणून चांगलं करा साक्षगंध. आचारी कोणा गावचा सांगितला होता तर कलाबाई, मस्त आचारी होता, चांगला स्वयंपाक बनवला होता. आचारी का? आचारी बोलवला होता ना, बुलढाण्याहून बोलवला होता ना आचारी. हो का हो, मस्त आचारी होता, चांगला स्वयंपाक बनवला होता. हो का कलाबाई, लय चांगलं जेवण झालं होतं का लगेच साक्षगंधामध्ये? ऐ माय बाई, हा तर सुभद्राचा आवाज आहे, कशी काय आली बा सुभद्रा तू? का हो चंपाबाई, मला नाही ओळखत का तू? पुरा गावाला बोलवलं लगे तू ना साक्षगंधाले, पण मला नाही बोलवलं, मला ओळखत नाही का लगे? नाही ना सुभद्रा, मला ऐकानी सांगायची आठवणच नाही राहिली व बहिणा, सांगायची आठवणच नाही राहिली. मग साक्षगंधाच्या दिवशी माई सून मला म्हणते, काहून आता म्हणते तुम्ही ना सुभद्रा काकूले बोलवलं नाही का म्हणे साक्षगंधाले? सरे आहे म्हणे, तेच नाही आहे म्हणे, आणि चंपा काकू बी नाही आहे म्हणे. माया मासुनीनं मला टायमावर आठवण दिली, कशी काय भुलली काय माहीत बाई, निराम भुलूनच गेली व मी तुला सांगायची. हां सांगणार होती, तू का माही दुश्मनी नाही माय, हां तू माई का दुश्मनी आहे कोणती, तुला नाही बोलवीन? नाही वा, मी बोलवणार होती, मला आठवणच नाही राहिली वा. पुऱ्या गावातल्या लोकांना बोलवायची आठवण होती तुले, आणि बस मलेच बोलवायची आठवण होती नाही? या शायनीने सांगितलं असेल तुले की कायले बोलवतो सुभद्राले, असं आणि तसं, भांडगोडी आहे नसं आहे तसं आहे, आहे ना? या शायनीने सांगितलं ना? खरं सांग, खरं सांग, कोणती शायनी वा, कोणती शायनी? कांते तू शायनी, तूनच सांगितलं असेल, तूच खार करतं मायावाला, तूनच सांगितलं असेल की सुभद्राला बोलवू नको म्हणून. माया का घरचं साक्षगंध आहे माय की मी सांगीन की सुभद्राला नको बोलवून असं आणि तसं? मी ना काही म्हटलं नाही माय, माया काही घेणं देणं नाही आहे, मला नको म्हणतात नाही पाडू तू, आणि माया काही बाई लागू नको बाई ना. मी काय तुझ्या बाई लागीन, मला पुरा शक आहे त्यावर, तूनच सांगितलं असेल म्हणून. तू इसले मैत्री आहे कलाबाई संग, सांगत राहतं असं कर कलाबाई, तसं कर कलाबाई, तसं कर, अशी सांगत राहतं ना, तर तूनच आयडिया दिली असेल. ओय माय बाई व किती उपट बाई आहे वय, हां किती उपट बाई आहे, हां जाणूनच भांडण करू राहिली बाई ना, जाणूनच भांडण करू राहिली. मी आहो का उपट? मी नाही आहे उपट, तू आहेस, तूनच म्हटलं असेल, मला प पक्की गॅरंटी आहे. नाही तर कलाबाई कशी काय भुलली, कशी काय भुलली? पुऱ्या गावाला एकूण एक लोकांना बोलवलं, मा बाजूच्या घरी बोलवलं आणि मला नाही बोलवलं, हां तर मग काय समजू मी? सुभद्रा पहिले मला हे सांग, ते काना कोणा भरले ते सांग मला. तुला कोणा सांगितलं असं की हिनं सांगितलं असेल म्हणून कांताबाईनं कोणा सांगितलं तुले? सांग बरं लवकर. नाही नाही मला कोणा नाही सांगितलं, मीच खूप हुशार आहो, मला कोण सांगीन, मीच खूप हुशार आहो. हो ना हो, तुले सांगणारी चुगल्या सांगणारी हे चंपाच आहे, हे चंपाच सांगते तुले चुगल्या. मला कोण सांगेन चुगल्या, आणि मला काय सांगेन कोणी चुगल्या? हां मी हुशार आहो, मला दिमाग नाही दिला का देवानं? मला दिमाग नाही दिला, तुलाच दिमाग दिलेला आहे का देवानं? बाई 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 दोघी भांडण नका करू वा. कांताबाई राहू दे, कांताबाई राहू दे. सुभद्रा तू चुप बस. सुभद्रा मला कांतीनं काहीच नाही सांगितलं, मीच आठवण भुलली ना, माई गलती आहे, माईच गलती आहे, मी आठवण भुलली.
काम राहिलं की सुभद्रा सुभद्रा, हां काम राहिलं की सुभद्राला सरे ओळखतात आणि काम झालं की मग सुभद्राला कोण नाही ओळखत? नाही कोण नाही ओळखत व? सरेच तर ओळखतात, सरेच तर ओळखतात तुले. तुला खोटं वाटते ना तर माझ्या सुनील विचार. अं, तिनंच म्हटलं होतं मला की अं, सुभद्रा काकूले काऊन नाही बोलवलं म्हणून. मी म्हटलं बाई मला आठवणच नाही राहिली वा, कशी काय बोलली मी तिला बोलवायचं. थांब तिला आवाज देतो. दीपमाला, ओ दीपमाला, इकडे ये व. पाय बरं सुभद्रा काकू काय म्हणून राहिल्या तर. हो आई, आली आली आली. काय म्हणून राहिला काकू? काय झालं काकू, काऊन एवढ्या रागात आहे तुम्ही? अ, काऊन दीपमाला, मला ओळखत नाही का तुझी सासू? हा मला साक्षगंधात बोलवलं नाही बाई ना. काऊन नाही बोलवलं तर? पुऱ्या गावाला बोलवलं, मला नाही बोलवलं. खोटं नाही बोलत काकू, खरोखरमध्ये तुम्हाला सांगायची आठवण नाही राहिली आम्हाला. पुऱ्या गावाला ब- बोलवलं आणि माया एकच घर कसं काय सुटलं? माया आणि चंपाचं, आमच्या दोघीचेच घर सुटले, कसे काय सुटले? मग असं वाटत नाही का की तुम्हाला कोणतरी सांगितलं असेल किंवा तुमच्या मनात नशीन आम्हाला बोलवायचं म्हणून, असं वाटत नाही का मग? काकू लग्नाला ये जा ना, हळदीच्या जेवणापासून राहायचा तुम्ही. अं, हळदीच्या जेवणाला बी ये जा, अं, मोठा कार्यक्रम राहीन हळदीच्या जेवणाचा, त्यालाही ये जा, लग्नाला ये जा. आणि जर सांगणं नाही झालं तर तुम्हाला आतापासूनच सांगून देतो. हां जर नाही येणं झालं तर हळदीच्या जेवणाला बी यायचं, लग्नाला बी यायचं. अं, राग नका भरू काकू, जाऊ द्या आता, आठवण नाही राहिली, आता काय करू शकतो, गलती झाली तर आता जाऊ द्या, भुलून जा आता, जाऊ द्या. काय बोलून जा बाई, हां माई बेज्जतीच झाली ना, बेज्जतीच झाली माईवाली. पुऱ्या गावाला बोलवलं आणि मला नाही बोलवलं, माई बेज्जती झाली ना. माई किती इज्जत आहे गावामध्ये, किती इज्जत आहे, चार लोक इज्जत करतात माईवाली. ऐ माय बाई, कोणत्या आहेत व ते चार लोक इज्जत करणार आहे? पाय चबरलीच कांती म्हणतात मी, चबरलीच म्हटलं मी ना, चबरली काऊन नाही एवढ्या वेळची, पाय चबरलीच. हां कोण चबरली? तू किती बोलली पहिले मले, काही विचार नाही केला, काही नाही केला, आणि एकदमच मला बोलली, आणि मी थोडीशी बोलली तर काय वाटलं तुले? जाऊ द्या कांता काकू, तुम्ही अं, तुम्ही बी काही राग नका भरू, जाऊ द्या आता झालं ते झालं, जाऊ द्या, भांडण मिटवा इथंच, जाऊ द्या, भांडण नका करू. कांता तू बी चुप राह बेना, अं, सुभद्रा तूही काही बोलू नको, जाऊ दे बरं, भांडण नका करू, राहू दे.